नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं चला हवा येऊ द्या या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगरामध्ये आणि विशेष म्हणजे अहिल्यानगरातील कोपरगाव भागात. चला तर जाणून घेऊया या भागात हवा कोणाची आहे. ओके, काय नाव सर आपलं?
योगेश कमलाकर शेलार.
गेल्या किती वर्षापासून या भागात राहता?
मी लहानचा मोठा इथंच झालो आहे.
किती वर्षापासून?
आता मला सत्तावीसवं लागले.
गेल्या सत्तावीस वर्षात काय विकास बघितली किंवा नाही बघितली?
भरपूर काही विकास बी बघितला आणि भरपूर काही म्हणजे नाही का फेरबदल बी बघितला. आता सध्याचं राजकारण म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजकारण लय वेगळ्या पद्धतीचं चालू आहे कोपरगावमध्ये. कोण पार्टी सोडतं आहे, कोण पार्टीच्या ब म्हणजे नाही का वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करून उमेदवारी लढवत आहे. आता धरम सम म्हणजे नाही का माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली जे उमेदवार उभे, आता त्यांचं जे काम बघतोय आपण तर त्यांचं काम चांगलं चाललं आहे एकदम, म्हणजे नाही का अ, कोपरगाव चांगलं बघतं पण आहे आणि त्यांच्याकडं त्यांच्या कामाचा आढावा पण चांगला आहे आणि त्यांचं काम करण्याची पद्धत बी चांगली आहे. त्या हिशोबाने बघायला गेलं तर त्यांचेच उमेदवार जिंकून पण येतील आणि अ, जे उमेदवार जिंकून येतील ते एका विचाराचे असतील आणि ते पुढं पण एका विचाराने काम करण आणि समाजाचा म्हणा परत अ, कोपरगावचा विकास म्हणा, हे सगळं एकदम पद्धतशीर होईल अशी मला खात्री आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पाच नंबर तळ्याचं काम केलं, परत अ, त्यांनी रस्ते वगैरे भरपूर काही असे जिथं रस्ते नव्हते चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये आणि आत्ताच्या स्टँडिंग आमदार यांच्या कालावधीमध्ये भरपूर काही बदल झाला आहे. जिथं नुसते खड्डे होते, खड्डे म्हणजे रस्ते होते नुसते, जिथं डांबरीकरण नव्हतं, नुसते असं काही टाकून दिलेलं होतं, नुसतं म्हणजे नाही का फुफुटा वगैरे होता. आता तिथं डांब डांबरीकरणाची प निधी आणून आणि तिथं काम चालू केलेलं आहे आमदार साहेबांना. ते मला वाटतंय त्यांनी हा बदल केला आहे आणि युवा पिढीमध्ये त्यांनी एक ऊर्जा निर्माण करून आणि त्यांना राजकारणाशी निगडीत करून त्यांनी कामाची एक म्हणजे नाही का वेगळीच छाप सोडली आहे.
काका कोयटे यांना नगराध्यक्ष पदासाठी बघता?
हो, शंभर टक्के, कारण की ते एक सामाजिक अ, कार्यकर्ते आहे. सर्वात महत्त्वाचं त्यांचं वय न बघता आपण मी म्हणू शकतो वय न बघता त्यांचं आपण समाजकार्य बघितलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही जयंती असो, अ, म्हणजे मला कोणत्या समाजावर नाही बोलायचं, कोणत्याही महापुरुषांची जयंती असो त्यांचा त्याच्यात मोलाचा तेवढाच हे असतो, वाटा असतो. त्यामुळे मी त्यांना एक सामाजिक सामाजिक नाही का नेता समजू शकतो आणि त्यांचं काम पण तेवढं चांगलं आहे. आम्ही स्वतः बघितलं पण आहे आणि आम्हाला त्यांच्याकडून खूप आशा आहे आणि ती आशा ते पूर्ण करतील ही मला शंभर टक्के वाटतं आणि ते होणार.
गेल्या मध्यंतरी त्यांनी अ, म्हणजे राजकारणात काही सक्रिय नव्हते, आता परत ते सक्रिय झाले, तर पुन्हा कोपरगावच्या विकासाला चालना मिळेल असं वाटतं का?
चालना म्हणजे शंभर टक्के भेटणार आणि ती चालना खूप जोरात असणार आहे, कारण त्यांचं काम आम्ही बघितलं आहे सामाजिक. आता ते पुऱ्या कोपरगावसाठी काम करणारे म्हटल्यावर ते एकदम जोरात करणार आहे.
सर, काय नाव आपलं?
अ, माझं नाव अशोक आवाटे.
काय वाटतं, काय सुरू आहे सध्या कोपरगावामध्ये?
कोपरगावमध्ये नगरपालिकेची निवडणुकीची धामधूम सुरू झाली आता.
आता सध्या ज्या निवडणुका पार पडणार आहेत, काय वाटतं एक सामान्य नागरिक म्हणून काय अपेक्षा?
आणि अपेक्षा म्हणजे कोपरगाव शहरात बरेचसे कामं आमदार महोदयांनी केलेले आहे, आशुतोष काळेंनी, आणि आता बाकीचे कामं चालूच आहे. मग त्यामुळं अ, विकास होतोय कोपरगावचा.
काय विकास कामं केली तुमच्या स्थानिक आमदारांनी?
सर्वात महत्त्वाचं कोपरगावला पाण्याचा प्रश्न होता. मग आमदारांनी एकशे एकतीस कोटी रुपयाचं पाण्याचं तळं बांधलं. त्यामुळं पूर्वी जे एकवीस दिवसाआड पाणी यायचं, आता चौथ्या दिवशी पाणी येतं आहे आणि उर्वरित तळ्यांचं पण कामाचं गाळ काढण्याचं काम चालू आहे. म्हणजे दिवसाआड पाणी आता साधारण पाच सहा महिन्यात ते मिळेल कोपरगावकरांना.
आणखी काय विकास कामं?
अ, अ, रस्त्यांचे कामं केले शहरामध्ये. अ, कोपरगावात जे मुख्य रस्ते आहेत त्यांचे कामं केले त्यांनी.
बस स्टँडची वगैरे कामं?
अ, बस बस स्टँड पूर्वी जे झालं ना, ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने बांधलं गेलं आणि ते जे कॉन्क्रीट झालं ते सुद्धा पूर्वीच्या काळी जुन्या लोकांनी बांधलं, चुकीचं बांधलं होतं. पण त्यानंतर आमदारांनी बस स्टँड परिसरामध्ये जे स्थानिक उद्योजक आहे, छोटे छोटे टपरीधारक, त्यांना रोजगार मिळावा म्हणून त्यांनी अ, आता तिथं व्यापारी संकुलन बांधलं आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे.
आता सध्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून कोणाकडे पाहता?
मी काका कोटेंकडे बघतो.
त्यांची विकास कामं चांगली?
आता मुळात अ, साधारणतः ते पंच्याण्णव शहाण्णवला त्यांच्या मिसेस नगराध्यक्ष होत्या, त्यांना कमी अवधी मिळाला होता. परंतु काका कोयटेंचं सांगायचं झालं तर ते सहकार चळवळीमध्ये म्हणजे पतसंस्था पातळीवर काम करतात आणि ते कोपरगाव शहरच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर ते काम करतात. त्यामुळे त्यांच्याकडे विजन आहे, ते काम करतील.
त्यांच्या जर याच्यामध्ये जर राहिलं, लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी जर कार्य केलं तर चेहरा मोहरा बदलेल का कोपरगावचा?
हा, मुळातच चेहरा बदलतोच आहे.
बरं.
उलट आता आमदार महोदय आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ते निश्चित बदल होतील अशी सर्वसामान्य म्हणून मला खात्री आहे.
काका, काय नाव?
सुधीर गंगाधर जोशी, निवारा सोसायटी. आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. काही का याच्या रस्त्याच्या म्हणा किंवा काही पाण्याच्या, आणि बाजारपेठ वाढली पाहिजे इथली, कारण दवाखाने हॉस्पिटल मोठमोठे झाले पाहिजे. कारण पुन्हा मुंबई नाशिकला जावं लागतं उपचाराला, तर इथली इथं उपचार घेतलं तर बरोबर नाही का.
या दृष्टीने आणि निस्वार्थी नगराध्यक्ष पाहिजे, नगरसेवक, कारण ते सगळे निवडून आल्यावर पैसे खाता.
आता सध्या जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी विकास कामं केली किंवा नाही केली असं वाटतं?
विकास कामं केली. पाण्याचा प्रश्न बरेच दिवसाचा होता आमचा, बारा पंधरा दिवसातून यायचं, पण आता सध्या चार दिवसाआड पाणी येतं. मग
आणखीन काय विकास कामं केली जे तुमचे आशुतोष काळे म्हणून स्थानिक आमदार आहेत त्यांनी?
आता काही थोडेफार रस्ते सुधारणा आहे ते चालूच आहे नाही का.
अच्छा अच्छा.
आणि तालुक्यात काही नद्यांवर पूलही चालू आहे ग्रामीण भागात. त्यांच्या आमदार निधी नुसतं शहरासाठी नाही ना तो, तो पूर्ण तालुक्यासाठी असतो. सत्तर ते एकोणऐंशी गाव आहे त्याच्यात नाही का. काही इकडे तिकडे वापरतात ते, ते आपण सामान्य माणूस पडतो, ते ठेकेदार आहे ते त्यांचे वेगवेगळे असतात नाही का. आता आपल्याला काय फक्त काही अडलं नवीन बांधकाम करायचं, परवानगी काढा, अमकं करा, नाव ना लागलं पाहिजे, असं कामं राहतं ना.
आता सध्या नगराध्यक्ष पदासाठी निवडणुका होणार आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
हां, आता कसं आहे, जवळजवळ आठ नऊ लोक उभे, मा महायुतीचे तीन आहे आणि महाविकास आघाडीचे काही अपक्ष आहे, नऊ जण आहे. आता हे माघारीनंतर चित्र स्पष्ट होईल कोण राहणार कोण
तुम्ही नगराध्यक्ष पदाला कोणाचा चेहरा पाहता?
नगराध्यक्षपद. आता काम करणारा एक माणूस आहे हे काका कोयटे.
काका कोयटे. का वाटतं तुम्हाला?
हां, म्हणणं ऐकून घेता, काम करता लोकांचे, सामान्य माणसाला भेटता, याच्यामुळं आम्हाला.
बरं बरं. अं, गेले अनेक वर्ष ते राजकारणात सक्रिय नव्हते आणि आता परत सक्रिय झाले तर अं, या शहराचा चेहरा मोहरा बदलेल असं
हां हां न निश्चित बदलेल.
विकास होतील का?
हो, शंभर टक्के होईल.
काका कोयटे का वाटतंय तुम्हाला?
नाही, ते ते तेच कामाला योग्य राहतील. बाकी हा जनसंपर्क चांग चांगला आहे.
जनसंपर्क चांगला आहे त्यांचा.
किंवा आम्ही कधी या त्यांच्या घरी काय किंवा रस्त्यात तरी थांबले, थांबून बोलता माझ.
अरे वा.
हां.
आज आपण दिवसभर अहिल्यानगरमधील कोपरगाव भागामध्ये जनमत काय म्हणताय ते जाणून घेतलंय. या भागामध्ये पारडं कुणाचं जड आहे हे देखील तुम्ही पाहिले. चला तर अशा अनेक व्हिडिओसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.